विक्रोळीमध्ये बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचार विरोधात स्वाक्षरी मोहीम. विक्रोळी पूर्वमध्ये हिंदू समाजाच्या वतीने विक्रोळी पूर्व स्टेशन रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आक्रोश मोर्चा व स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. या मोर्चामध्ये शेकडोच्या संख्येने महिला, पुरुष सहभागी होते. हाती बॅनर घेऊन बांगलादेशच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. बांगलादेशमध्ये होणारे अत्याचार थांबवावे, मोहम्मद युसुफचे नोबल काढून घ्या, बांगलादेशमध्ये हिंदूंना संरक्षण द्या, अशी मागणी या मोर्चामध्ये सहभागी मोर्चेकऱ्यांनी केली आहे.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.